श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोन्याची पंचवीस ते तीस कोटींची उलाढाल, उद्योजकांकडून करवसुली करताना सक्ती न करण्याच्या उद्योगमंत्र्यांच्या सूचना, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची पीक कर्जाची विक्रमी वसुली आणि बावन्नाव्या वरिष्ठ राष्ट्रीय कॅरम स्पर्धेच्या आंतरसंस्था सांघिक गटात जळगावमधल्या पुरुष आणि महिला संघाला विजेतेपद. या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुवर्णनगरी जळगावात सोन्याला दीड पटीने मागणी राहून मुहूर्तावर जळगाव शहरातील एकशे पंच्याहत्तर फर्ममध्ये एक पंचवीस ते तीस कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. गुढीपाडवा आणि रमजान ईद या दोघांच्याही निमित्ताने खरेदीसाठी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी मात्र यावेळेला दिसून आली. उद्योजकांकडून महापालिका आणि एमआयडीसी अशा दोन यंत्रणा कराची वसुली करत आहेत. एकच कर लागू व्हावा यासाठी शासनाची पद्धती आणि या संदर्भात चर्चा सुरू आहे. तोपर्यंत उद्योजकांकडून कर वसुली करू नये, कराची सक्ती करू नये किंवा कंपनी सील करण्याची कारवाई करू नये अशा सूचना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महापालिका आयुक्त यांना दिल्या. आमदार सुरेश भोळे यांच्या नेतृत्वात लघु भारती उद्योग भारतीचे अध्यक्ष प्रमुख संचेती, रवी फालक, संतोष इंगळे, किरण बच्चाव, महेंद्र रायसोनी यांच्यासह औद्योगिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उद्योगमंत्री यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे यावेळी उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी जिल्हा कार्यवाह ज्येष्ठ प्रभाकर उर्फ बापूराव मांडे यांचे वयाच्या त्र्याऐंशी या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. बापूराव मांडे भुसावळ येथील संत ज्ञानेश्वर शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष, गोविज्ञान अनुसंधान केंद्र हरिपुराचे अध्यक्ष होते. हरिपुरा हीच आपली कर्मभूमी समजून त्यांनी त्या ठिकाणी खडकाळ जमिनीवर नंदनवन फुलवलं. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांना वनश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील संगणकशास्त्र प्रशाळा आणि क्विक हेल्प फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा सन्मान सोहळा संपन्न झाला. क्विक हेल्प फाउंडेशन सोबत झालेल्या विद्यापीठाच्या समवेत सामंजस्य कराराच्या अनुषंगाने संगणकशास्त्र प्रशाळेतील सायबर सुरक्षा वॉरियर्स यांनी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जाऊन प्रशिक्षण वर्ग घेतले आणि त्याद्वारे सत्तर हजार विद्यार्थी आणि तीस हजार नागरिकांचे प्रबोधन केले. या सायबर सेवकांचा विद्यापीठातर्फे सत्कार आणि सन्मान करण्यात आला. चाळीसगाव येथील आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून कार्यान्वित झालेल्या आरटीओच्या कार्यालयात यावर्षी सात हजार तीनशे चौवेचाळीस नवीन वाहनांची नोंदणी करण्यात आली. या माध्यमातून सोळा कोटींचे उत्पन्न प्राप्त झाले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याच्या उनपदेव येथे आदिवासी बांधवांच्या पारंपरिक भोंगरा बाजारात यावर्षी मोठी गर्दी पाहायला मिळाली. आदिवासी बांधवांनी यावेळी डफाच्या तालावर ठेका धरला, सामूहिक नृत्य केले आणि या निमित्ताने भोंगरा बाजार लाखो रुपयांची उलाढाल झाली. माजी आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते या भोंगऱ्या भोगदेवाचे पूजन करण्यात आले. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने यावर्षी पीक कर्जाची विक्रमी वसुली केली.
कर्ज वाटपाच्या तुलनेत जिल्हा बँकेने एक्क्याण्णव टक्के वसुली केली असल्याची माहिती अध्यक्ष संजय पवार यांनी सर्व पत्रकारांना दिली. दोन हजार चोवीस पंचवीस या हंगाम कालावधीत जिल्हा बँकेने एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना एक हजार सोळा कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले होते. जळगाव जिल्ह्यात राष्ट्रीयकृत बँकांच्या तुलनेत जिल्हा बँकेने सर्वाधिक कर्ज वाटप केले, त्यामुळे शेतकरी सभासदांना मात्र मोठा दिलासा मिळाला आहे. नवी दिल्लीत झालेल्या बावन्नाव्या राष्ट्रीय कॅरम स्पर्धेच्या आंतरसंस्था सांघिक विजेतेपद जळगाव येथील जैन इरिगेशनच्या पुरुष आणि महिला या दोन्ही संघांनी विजेतेपद मिळवले. पुरुष संघाने अंतिम सामन्यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या संघाचा तीन शून्य तर महिला संघाने पेट्रोलियम स्पोर्ट बोर्डच्या संघावर दोन एक ने विजय प्राप्त केला. पोलीस दलासाठी चारचाकी आणि दुचाकी वाहने, पोलीस ठाण्यांची उभारणी, तांत्रिक सुधारणा यावर सातत्याने भर दिला जात आहे. केवळ वाहनं देणे हा उद्देश नसून पोलिसांना आधुनिक संसाधने आणि योग्य प्रशिक्षण आणि आवश्यक सुविधा मिळण्यासाठी कटिबद्ध असल्याची हमी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे केले. जळगाव पोलीस दलात चोवीस चारचाकी नवीन वाहनांचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी पालकमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील होळ येथील मराठी शाळेने प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक कढोली येथील शाळा, तृतीय क्रमांक पारोळा तालुक्यातील सावरखेडे या शाळेने पटकावला. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.